तर नमस्कार शेतकरी मंडळी, मी शुभम आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ येत नाहीत, त्याचं काहीतरी रिझन होतं आणि त्याच्यामुळे आपण इतर एवढे दिवस व्हिडिओ टाकले नाहीत. तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा असा असणार आहे की मित्रांनो, आता सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यानंतर आपण जे कोणतंही पीक करणार आहोत तर त्याची पूर्वतयारी आपण केव्हापासून सुरू केली पाहिजे, तसेच जर तुम्ही शिमला मिरची लावणार असाल तर त्याची तयारी कशा पद्धतीने केली पाहिजे याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहेत. तर कोणतीही समस्या असेल तुम्हाला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकताय नक्कीच. तसेच आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही कॉलही करू शकताय आणि त्याच्यावरून तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगितली जाईल. तर चला शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर पहिला मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला शिमला मिरची लावायची असेल आणि सध्याचा कालावधी तुम्हाला जर सांगायचं झालं तर सध्या एप्रिल महिना चालू आहे. तर मित्रांनो, एप्रिलमध्ये तुम्ही सुरुवातीला आता सध्या फक्त तुम्ही रान नीट करून व्यवस्थित करून घेऊ शकताय. तसेच मेच्या दुसऱ्या आठवड्यापासून आपण लागण सुरू करू शकतोय. तसेच मे जून या महिन्यामध्ये जर आपण लागण केली तर चांगल्या पद्धतीचा रेट आपल्याला सापडू शकतो. गेल्या वर्षी आपण बऱ्याच शेतकऱ्यांना मे आणि जूनमध्ये लागण करायला लावली होती, त्याच्यानंतर त्यांना पुढे जाऊन चांगल्या पद्धतीचा रेट सापडला, 70-75 रुपये किलो प्रमाणात मिरची गेली होती. तर मित्रांनो, मार्केट हे आपल्या हातातलं नाही आहे, परंतु या दिवसांमध्ये या कालावधीमध्ये कसं होतं, जास्त प्रमाणात लागण होत नाही, कारण यामध्ये टेम्परेचर खूप प्रमाणात असतं, त्याच्यामुळे कमी प्रमाणात लागणे असतात, ज्याचा फायदा आपण घेऊ शकतो. तसेच व्हिडिओ बघणारे बरेच शेतकरी असतील तर तुम्ही म्हणसाल की सध्या प्रत्येक जणाला तुम्ही जर असंच सांगत राहिले तर प्रत्येकजण त्या कालावधीमध्ये लावेल आणि त्याच्यानंतर रेट सापडणार नाहीत. परंतु मित्रांनो, मी सांगतो बऱ्याच जणांना, परंतु काय होतं, सक्सेस खूप छोट्या म्हणजे कमी प्रमाणात सक्सेस होतात मिरच्या. जास्त मिरच्या जूनमधल्या सक्सेस होतात, परंतु ज्या मेमधल्या मिरच्या असतात त्यांना पुढे जाऊन थोडंसं काय होतं, उन्हाच्या टेम्परेचरमुळे सुरुवातीला थोडंसं लागण्यामध्ये प्रॉब्लेम येतो आणि पुढे जाऊन जर आपण त्या मिरच्यांना पाहिलं तर रेट त्याच्यामध्ये 1-2 महिना असे दिवस येतात की ज्याच्यामध्ये रेट खूपच चांगल्या पद्धतीचा सापडतो. म्हणजे जर आपण मेमध्ये केले तर जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा रेट असतो. ऑगस्टमध्ये एकदम चांगल्या पद्धतीचा, गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये 70 ते 75 रुपये किलोने मिरची जात होती शिमला, एकदम टॉपचा रेट 1-1.5-2 महिन्यापर्यंत खूप चांगल्या पद्धतीचा रेट त्या टायमाला मिरचीला सापडलेला होता. तर अशा पद्धतीची लागण आपण सध्या करू शकतोय. तर याच्यामध्ये भेसळ डोस वगैरे काय करायचं आहे, तर सुरुवातीला आपल्याला रान नीट करून घ्यायचं आहे, पलटी मारून त्याच्यानंतर रोटावेटर मारून रान थोडंसं तळू द्यायचं, त्याच्यानंतर बेड सोडून घ्या. जर तुमच्याकडे शेणखत असेल तर बेड सोडण्याच्या आधीही तुम्ही टाकू शकताय, तसेच बेड सोडल्यानंतर तुम्ही बेडवरतीही भरू शकताय. शेणखत भरून घ्या. कोंबड खताचा वापर कमी प्रमाणात करा, नत्र जास्त असतं, जेणेकरून मिरची जास्त प्रमाणात पडते, त्यामुळे कोंबड खताचा वापर थोडासा कमी करा. आणि त्याच्यानंतर 1840 वापरू शकताय, 10-26 वापरू शकताय, तसेच कॉम्बिकेल वापरू शकताय तुम्ही, तसेच मायक्रोन्यूटनचं एखादं किट तुम्ही वापरू शकता भेसळ डोसमध्ये. याचा वापर करून एकरी तुम्हाला हे 100 किलो या प्रमाणातच वापरायचं आहे, जास्त भेसळ डोस नकोय. कारण कसं होतं, नत्राचं प्रमाण जर जास्त झालं तर मिरचीची वाढ ही जास्त होते आणि वाढ जास्त झाली की उत्पादन एकदम असं कमी येतं आपल्याला. तर मित्रांनो, सुरुवातीपासूनच आपण त्याला नत्र एकदम कमी प्रमाणात आणि व्यवस्थित जेवढं पाहिजे अशा पद्धतीने आपण चालणार आहोत जेणेकरून मिरचीचं पीक सक्सेस होईल. तर ह्या वेळेस मित्रांनो, जेव्हा तुम्ही मिरची लावचाल तर सुरुवातीपासून आपली कन्सल्टिंग तुम्हाला मिळेल. गेल्या वर्षी थोडंसं अर्ध्यातून काही घेतली असेल, काही जणांनी शेवटच्या टप्प्यात कन्सल्टिंग घेतली, परंतु आता तुम्ही सुरुवातीपासून आपली कन्सल्टिंग खूप चांगल्या पद्धतीने घेऊ शकताय, जेणेकरून तुमचं पीक आणि तुमचं उत्पादन आणण्यामध्ये आपण 100% आपला सहभाग राहील. तर मित्रांनो, तुम्ही सध्या आपलं काम चालू आहे सांगली, सांगोला, आटपाडी तसेच इतर एरियामध्ये आपण काम करतोय. तसेच इंदापूर तालुक्यामध्येही आपलं काम चालू आहे. तसेच वीर धरण, पुरंदर वगैरे इतर क्षेत्रांमध्ये, तसेच बारामती एरियामध्ये आपण सध्या काम चालू आहे. तुमचा एखादा प्लॉट असेल तर व्हिजिट हवा असेल तर 100% आपलं व्हिजिट दिलं जाईल. तिथे त्या एरियामध्ये आल्यावर त्या कालावधीमध्ये व्हिजिट 100% दिलं जाईल. तसेच ऑनलाईन कन्सल्टिंग आपण करतोय आणि ऑनलाईन कन्सल्टिंग ही तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिली जाते. तर शिमला मिरचीच्या पिकाविषयी तुम्हाला कोणत्याही पद्धतीची माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही माहिती बघू शकताय. तसेच इतर व्हिडिओमध्येही तुम्हाला माहिती खूप चांगल्या पद्धतीनं मिळून जाईल. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा माहितीशीर आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.